जय महाराष्ट्र. आज आपण बिसलेरी या कंपनीमध्ये आलेलो आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपले विभाग अध्यक्ष रोहनजी सावंत आणि आपल्या साहेबांकडे तक्रार आली होती की आचार्य कुटुंबीय यांचे पती ज्यांचा या बिस्लेरीच्या कारखान्यामध्ये काम करत असताना बिस्लेरीच्या पाण्याने भरलेली गाडी अंगावरती जाऊन मृत्यू झाला आणि गेल्या वर्ष दीड वर्ष उलटून गेले, अजूनपर्यंत त्यांना कॉम्पन्सेशन किंवा कुठल्याही प्रकारचे त्यांचे जे हक्क होते ते दिले गेलेले नाहीये. म्हणून आज आपण अंधेरी विधानसभेचे सर्व पदाधिकारी, आपले कार्याध्यक्ष संतोष धुरी साहेब, रोहनजी आणि आपण सर्व या ठिकाणी कंपनीकडे जाब विचारण्याकरता इथे आलो होतो. आज आपण त्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की पुढच्या चार दिवसाच्या आत जितक्या लवकर होईल पहिला त्यांना वर्कमॅन कॉम्पन्सेशन ऍक्ट नुसार जो चेक द्यायचा असतो तो चेक आधी त्यांनी त्यांना द्यावा, त्याच्यानंतर आपण पुढची चर्चा करू असं धुरी साहेबांनी आज त्यांना सांगितलेलं आहे. मी रोहनजींना विनंती करेन की आपण दोन शब्द या विषयावरती बोलावं.
स्वस्त जय महाराष्ट्र. मागील एक वर्षापासून एक दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. बिसलेरी या कंपनीमध्ये काम करत असताना असणारे आपले एक मराठी बांधव या ठिकाणी त्यांची ड्युटी निभावत असताना एक ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ॲक्सिडेंट प्रिमायसेसमध्ये झालेला आहे. दुःखद बाब ही आहे की एका मराठी सहकार्याचा, कामगाराचा या ठिकाणी मृत्यू झाला आणि या ठिकाणी काम करणारे इतर मराठी जेवढेही माझे बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुमचं तुमचं रक्त सळसळणारं नाहीये का? आज जी घटना तुमच्याबरोबर त्याच्याबरोबर झाली, आज त्याचं कुटुंब वाऱ्यावरती आलेलं आहे. एक वर्ष झालं बिसलेरी सारख्या नामक कंपनीनी, एवढ्या प्रतिभावान कंपनीनी त्यांना त्यांचं साधं कॉम्पन्सेशन मिळवून दिलं नाही. उद्या ही वेळ तुमच्यावरती पण येऊ शकते. ही वेळ देव करो कोणावरती येऊ नये, पण आज त्यांच्या त्यांची दोन मुलं आहेत, आज त्यांची वाईफ या ठिकाणी त्यांची पत्नी स्वतः आमच्याकडे आलेली आहे. एक वर्ष कंपनीकडे पाठपुरावा करून सुद्धा कंपनीनी, एवढ्या प्रतिष्ठित कंपनीनी कोणत्याही प्रकारचं लीगल कॉम्पन्सेशन, केतनजी म्हणाल्याप्रमाणे लीगल कॉम्पन्सेशन पण दिलेलं नाही. बाकीचं तर सोडून द्या. सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे जिथे अन्याय दिसेल तिथे लात मारायची. आणि या बिस्लेरीच्या कंपनीला, या मॅनेजमेंटला जर ही भाषा समजत नसेल तर या कामगारांना, या कामगाराला, त्यांच्या बेवा पत्नीला, त्यांच्या मुलून त्यांच्या मुलांना, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी विभागाध्यक्ष राजसाहेबांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून या बिसलेरी प्लांटचा आत्ताच संतोष धुरी साहेब म्हणाले की चेतावणी देऊन निघतो इकडून की तुम्ही जर त्यांना न्याय मिळवून दिला नाहीत तर उद्या ही बिसलेरी कंपनीचा प्लांट आम्ही चालवून देणार नाही. आणि माझी विनंती आहे इकडच्या पूर्ण बांधवांना की आज हे यांच्याबरोबर जे घडलं, उद्या तुमच्या मुलांना, तुमच्या बायकांना या ठिकाणी अशा प्रकारे फिरायला लावणार ही कंपनी. म्हणून जागे व्हा आणि या लढ्यामध्ये तुम्ही सगळे सामील व्हा. आपल्याला लढा द्यायचा आहे, या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय महाराष्ट्र. आज आचार्य कुटुंब यांच्यासाठी आपण आज इकडे एकत्र आलो आहोत बिसलेरी कंपनीला जाब विचारायला. आपल्याकडे मला वाटते दोन दिवसापूर्वीच, दोन तीन दिवसापूर्वी एक कुटुंब आलं होतं, यांच्यावर जो अन्याय झाला आहे. एक वर्षापूर्वी त्यांचे पती याच प्रिमायसेसमध्ये बिसलेरीमध्ये रात्री रात्रीच्या पाळीत टायर खाली गाडीखाली येऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यानंतर मला वाटतं ते एक सामान्य कुटुंब आहे आणि ते आपल्या सामान्य लोकांप्रमाणे त्यांच्याकडनं अपेक्षा करत होते बिसलेरी कंपनीकडून, जी एक नामांकित कंपनी आहे, मोठी कंपनी आहे, त्यांच्याकडून काही ना काहीतरी यांना जे काही आहे ते मिळेल. परंतु मला वाटतं गेले एक वर्ष ते सतत त्यांच्याकडे फिरतायत आणि त्यांना फक्त तारखा दिल्या जात आहेत. जसं कोर्टामध्ये तारखा दिल्या जातात तसं तारखा दिल्या जात आहेत. लाज वाटत नाही कंपनीला. तर शेवटी यांनी ज्या वेळेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे अप्रोच केला त्यावेळेला मग आम्ही ठरवलं की इकडे यायचं आणि त्यांना आम्ही आज विचारलं, पण कोणी आज तिकडे अधिकारी नाही समोर यायला. आणि जे कोण अधिकारी आलेत त्यांनी सांगितलं की तुमचा निरोप आम्ही तिथपर्यंत पोहोचवतो, परंतु त्यांना आम्ही ठामपणे सांगितलेलं आहे की निरोप तर पोहोचवाच, पण ज्या वेळेला आता त्या दोन दिवसामध्ये तुम्ही याल त्यावेळेला त्याचा कॉम्पन्सेशनचा चेक हा तुम्ही घेऊन आलाच पाहिजे, त्याच्यानंतर चर्चा होईल.
घेऊन या.
नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो प्लांट आहे ना हा बंद तर करेलच, पण बिसलेरीची डिलिव्हरी पण कुठे व्हायला देणार नाही. एवढी यांनी काळजी घ्यावी आणि त्या पद्धतीने यांनी जो काही पुढचा विचार आहे तो योग्य तऱ्हेने करावा आणि यांना न्याय द्यावा, हीच आमची इच्छा आहे. आणि याकरता सगळे तुम्ही विभागातले विभागाध्यक्ष, आमचे शाखाध्यक्ष, गटाध्यक्ष, कार्यकर्ते, विद्यार्थी सेनेचे पण कार्यकर्ते इकडे आलेले आहेत, कामगार सेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांचं मी सगळ्यांचा आभारी आहे की एका कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरता तुम्ही सगळे एकत्र आला आहे, त्याबद्दल तुमचं मी आभार मानतो. आणि योगेश यांनी रोहन सिद्धीने ज्या पद्धतीने सांगितलंय की एका कुटुंबाला न्याय अन्याय होत असताना बाकीच्यांनी बघत बघत नाही राहावं, उद्या काय होईल, कोणालाही वेळ येऊ शकते, तर तुम्ही सगळ्यांनी जागे व्हा, आत्ताच जागे व्हा आणि या कंपनीला जाब विचारलाच पाहिजे. काही एवढी मोठी गोष्ट नाही, यांना द्यावाच लागणार आहे, परंतु सगळ्यांनी एकत्र येण्याची एक वेळ आहे, तुम्ही सगळे एकत्र व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.